डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे टॅक्स बचाव मोहीम. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 22 मार्च 2014 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे टॅक्स बचाव मोहीम. इकडचे काही तिकडचे काही कागदी घोडे नाचू लागले. इकडचे काही तिकडचे काही कागदी घोडे नाचू लागले. बिचारे सरकारी कर्मचारी आपला टॅक्स वाचू लागले. बिचारे सरकारी कर्मचारी आपला टॅक्स वाचू लागले. आपला टॅक्स वाचू लागले. पुन्हा एकदा पहिलं कडू. इकडचे काही तिकडचे काही कागदी घोडे नाचू लागले. इकडचे काही तिकडचे काही कागदी घोडे नाचू लागले. बिचारे सरकारी कर्मचारी आपला टॅक्स वाचू लागले. आपला टॅक्स वाचू लागले. सदरली वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. टॅक्स बुडव्यांना भीती नाही. जे टॅक्स बुडवतात, देशाबाहेर पळतात, त्यांना टॅक्स वाचवावा अशी काही भीती नाही. पण जे इमानदारीने दर महिन्याच्या महिन्याला टॅक्स देतात त्या सरकारी कर्मचाऱ्यांना मात्र टॅक्सची भीती वाटते. हे सांगणारं हे दुसरं कडवं. टॅक्स बुडवणाऱ्यांना भीती नाही, टॅक्स बुडव्यांना भीती नाही, टॅक्स भरणाऱ्यांची धावपळ आहे. टॅक्स बुडव्यांना भीती नाही, टॅक्स भरणाऱ्यांची धावपळ आहे. एकाचे बघून दुसऱ्याला टॅक्स वाचवायचा चळ आहे. एकाचे बघून दुसऱ्याला टॅक्स वाचवायचा चळ आहे. टॅक्स वाचवायचा चळ आहे. पुन्हा एकदा दुसरं कडू. टॅक्स बुडव्यांना भीती नाही, टॅक्स भरणाऱ्यांची धावपळ आहे. टॅक्स बुडव्यांना भीती नाही, टॅक्स भरणाऱ्यांची धावपळ आहे. एकाचे बघून दुसऱ्याला टॅक्स वाचवायचा चळ आहे. एकाचे बघून दुसऱ्याला टॅक्स वाचवायचा चळ आहे. टॅक्स वाचवायचा चळ आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव टॅक्स बचाव मोहीम. इकडचे काही तिकडचे काही कागदी घोडे नाचू लागले. इकडचे काही तिकडचे काही कागदी घोडे नाचू लागले. बिचारे सरकारी कर्मचारी आपला टॅक्स वाचू लागले. बिचारे सरकारी कर्मचारी आपला टॅक्स वाचू लागले. टॅक्स बुडव्यांना भीती नाही, टॅक्स भरणाऱ्यांची मात्र धावपळ आहे. टॅक्स बुडव्यांना भीती नाही, टॅक्स भरणाऱ्यांची मात्र धावपळ आहे. एकाचे बघून दुसऱ्याला, एकाचे बघून दुसऱ्याला टॅक्स वाचवायचा चळ आहे. एकाचे बघून दुसऱ्याला टॅक्स वाचवायचा चळ आहे. टॅक्स वाचवायचा चळ आहे.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं टॅक्स बचाव मोहीम. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.